पप्पा कुठे गेले? मला गावात जायचं होतं.
तुझा बाप काय माहिती कुठं बुरकळतोय, काय घरात काम धंदे नाही काही नाही, नुसतं गावात जात तिकडेच मरत. आणि तुला काय रे बापा मागं जायचंय आणि काय राहतोय गावात काम?
मला शर्ट घ्यायचा, माझा शर्ट फाटला. यात्रेला सगळं पण शर्ट, पॅन्ट, परत जेसीबी, ट्रॅक्टर सगळं घेतलंय.
हा सगळं घेतो बापाला सांग ना मग, तू पण त्या बापासारखाची वय बाजू झाडू दे मला सरक. भुनभुन नको लावू माय मागं, जाय कुठे खेळायला जाय बाई, जायचंय गावात त्याला बापा माग. बापल्या कनी नको नको करून ठेवलंय मला.
मग बघ ना पप्पा कुठे आहे.
तू माझ्या मागं भुनभुन लावून मार खाशील बर का तू. पप्पा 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 वय जाय खेळायला पळ, वय डोकं नको लावू माझ्यासोबत. बापले का सारखेच आहे, हे घ्यायचं आणि ते घ्यायचं.
तुला द्यायची का नाही? नाही तर माहित वाईट नाही.
काय वाईट नाही म्हणजे काय करशील तुम्हाला? काय द्यायचंय नाही तुला?
पप्पा नाव सांग.
सांग मग काय करणार ते बाप मला? वारे एवढं एवढंच पण लय बोलतो. माझ्याकडनं पैसे बिशे तुला द्यायला वय बाप आला बापाकडून घे. यात्रेला जायचंय म्हणे, वय इकडं झाडू दे मला, वय अभ्यास करत बस नाही जायचंय आला वाय यात्रेला फिरायला.
काय कल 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 लावली ग सकाळी सकाळी? कशाला खेकसती, कशाला खेकसती त्याच्यावर?
आले का? कुठे गेले होते तुम्ही?
कुठे गेलतो म्हणजे? गावात गेलतो.
तुम्हाला काही काम धंदे आहे का नाही?
अगं तुला काय काम धंदा आहे का नाही? काल ते शर्ट दिला होता, पांढरा शर्ट तुला धुवायला, अजून धुतला नाही तू. त्या संकेतचं लग्न आहे, संकेतच्या लग्नाला जायचंय मला गारगावला.
तुम्ही तेच करा, पोराला जत्रेला फिरायचंय, तुम्हाला लग्नाला जायचंय, तेवढंच करा, दुसरं काहीच करू नका तुम्ही.
आता काय नाते संबंध काय जाळायचे काय का चुलखंडात घालायचे?
जा ना तिकडं, चुला चुलीत घाला नाही तर काही करा, तिकडे कोळसा उद्या तुमचा. नातवंडे नाही.
आणि किती वेळ झाडते तेच तेच तेच, एक तास झाला नाही इथं झाडायलीस. झाडती का टिंगल करते त्या?
माझी मर्जी, माझी मर्जी, काम करा नाही तर नाही करा, नाही तर झाडूच मारा, नाही तर बसा इथं.
मग काय तुला काय अशी बसायला चालली काय लक्ष्मी सारखी?
बसायला म्हणजे काय काय स्वप्न दाखवले होते तुम्ही मला? हा असं करन तसं करन, असं घर घेऊ तसं काय करायचं, झोपड्यात आणून ठेवलंय मला.
काय स्वप्न दाखवलं तुला? हा मग वेल ना, ते काय बाजारात फुलं आणण्यासारखं सोपं आहे काय?
तुमच्यासारखं खोटारडा माणूस आहे ना मी कधी बघितलं पण नाही. माझं नशीबच फुटलं तुमच्यासोबत लग्न झालं माझं.
अगं माझं नशीब फुटलं तुझ्यासोबत लग्न झाल्यामुळं.
तुम्ही ना जास्त बोलू नका, नाही तर माझी इतकी वाईट कोण नाही.
तू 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 आवाज चढू नका बरं का, कंदशी कान करे देईन मी.
हे बोट बिट मला दाखवायचे नाही. द्या भर लावा तर, लावा भर कशी लावता
बघायचं तुला? हम्म मारती काय नवऱ्याला? मारती नवऱ्याला? होय,
तुम्ही? कस का माझ्यावर हात उचलला? कस काय उचलला?
कस काय हात उचलला म्हणजे?
तुमचं मार खाऊन घ्यायला आले का इथं? आणा ते इकडं सोडा.
काय त्या म्हातारीने अडवलंय पोरगीला.
लग्नाला जायचं तिकडे तोंड काय केलं का? काय काय म्हणतात काय?
ये तुझ्या मम्मीचा आहे ना, मम्मीचा फोन घ्यायचा आणि पाण्यात टाकायचा तीन तास. त्या म्हातारीमुळे हे सगळं व्हायला लागलेलं आहे घरात.
तुम्हाला आताच सांगते, माझ्या आईवर जायचं नाही. आत्ता सांगते, मी तुमच्या घरच्यांवर आले का? माझ्या आईचं काय संबंध इथं?
काय संबंध म्हणजे? अगं तिलाच फूस लावली तुला, नुसतं भांड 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 भांडती माझ्याशी.
काय फूस लावली तुम्ही? तुम्ही कशाला भांडते तुम्हाला माहिती का?
कशामुळे भांडती?
समजत नाही तुम्हाला कशामुळे भांडते काय?
हे तू प्लीज बाबा डोकं खाऊ नको माझं. ते पाच शर्ट धुवून दे पटकन, उन्हात वाळवाळ घालायला लागल मला.
काय धुवायचं नाही मला शर्ट बिर्ट, आणि मला झाडू मारायचं नाही, आता करायचं घरातलं काम.
तू काय बावळट झाली का ग पूजा?
मला भूक लागली मम्मी.
गिरवाय घरात जाऊन. दोघांनी तू दोघांनी मला नको नको करून ठेवलंय.
अरे पण त्याच्यावर कशाला खेक असते, त्याचा काय संबंध आहे?
त्याच्यावर म्हणजे काय किती वेळेस खातो रे
लहान लेकरू आहे, भुका लागत असतात.
लहान लेकरू आहे.
तुझ्याशी लग्न करून आहे ना वाटोळ झालं माझ्या आयुष्याचं.
हा मा माझं तर ताबाच झालं तुमच्यासोबत लग्न करून, यांचं वाटोळ झालं म्हणे.
चांगली ती पोरगी आणली होती मामानी,
मला लय चांगले चांगले स्थळ आले पण माझे डोळे फुटले, मी तुमच्यासोबत लग्न केलं नाही तर आता चांगली राणी बनून राहिली असते मी.
अगं कोर्टात लावून देणार होते, कोर्टात ते
मग करायचं ना मग, कशाला आले माझे माग माग मग कुत्र्यासारखे.
कुत्र्यासारखे. आलो बाबा, आता चूक झाली आमची तुमच्या मागा लागून.
मला ना आता इथं राहायचंच नाही,
हा नको राहू, जा बॅग घेऊन जा.
जाणारच मी तुमच्यासोबत, कोण राहणार इथं?
जा ना मग, कशाला थांबती मग?
बरं थांबा तुम्ही आता,
काय बाई आहे रे ही? हा तुला असंच करते का दिवसभर?
हो.
तू खाल्ले का सकाळपासून काय?
तुम्ही ना राहा,
हा जा, चल निघ.
मम्मी नको जाऊ, मला आंघोळ कोण घाली?
काय नको जाऊ, सोड हात माझा, राहत्या बापासोबत तिथं.
कुठं चालली बॅग बिग घेऊन?
शाळेत कोण येऊन घाली? मला भूक लागली.
हाय ना तुझा बाप, भूक लागली तर बनवून खाऊ घालीन मग.
ए बाई कुठं जाऊ नको, ती बॅग दे इकडे.
तुम्ही सोडा बरं, मला राहायचं नाही तुमच्यासोबत, ही रोजची कटकट झाली.
मी मी झापडेल बरं का तुला आता.
जातील म्हणजे लांब राहून बोलायचं माझ्यासोबत काय?
जा चल निघ, चल निघ जा.
मम्मी नको जाऊ.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, चल निघ निघ जा.
तू सोड बरं, राहत्या बापासोबत.
तुझा बाप खाऊ घालतो का तुला बघतो ना. त्याच्याकडे आता फुटी कावडी बी नाही तुझ्या बापाकडे. नुसतं त्याला त्या बा त्या लहान लेकरांसमोर शिवाय द्यावं वाटत नाही. म्हातारा नुसतं गावात गुरु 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 हिंडत फौजदारासारखं.
पप्पा नका जाऊ देऊ मम्मीला, भाकरी कोण घाली?
अरे कितीक दिवस थांबणार आहे ती तिकडे? दोन दिवस राहील आणि परत माघार येईल.
मग मला करमणार नाही ना.
ती काय राहते तिथं? तिचा बाप खाऊ घालन काय तिला?
मी चालू मम्मीकडे.
आयला पोरग असन बायको अशी वाटोळ झालंय आयुष्याचं.
मम्मी मम्मी नको जाऊ मम्मी, थांब ना.
काय करायचं? तू आलास का माझ्या माग? तुला म्हणलं ना बाबासोबत राहा म्हणून.
आम्हाला भाकर कोण खाऊ घालेल?
हा तेवढ्यासाठीच तुझी मम्मी आहे की नाही भाकर खाऊ घालायला, तुमचं काम करायला, तुमचं धुणं धुवायला, बरोबर आहे की नाही?
मम्मी नको जाऊ.
हात सोड माझा.
बया, काय काम करू करू वैताग आला ग माय. आई ग. हे पाय दुखायले ते.
काय जोग खेळत बसली?
अन तुला काय झालं तरतर यायला?
काय नाही, मी आले घर सोडून.
काय
काय काय आले घर सोडून मी.
आता बाई काय झालं? म्हणत होते तसल्या सोबत लग्न करू नको म्हणून, तुलाच लय कंडा आला होता. काय तर म्हणे लव्ह मॅरेज करायचंय, लव्ह मॅरेज.
झाली आई चुकी, आता काय करते? पण मला त्या माणसासोबत आता राहायची अजिबात इच्छा नाही. तो आणि त्याचा पोरग, मला काही घेणं देणं नाही त्यांच्याशी. अगं सारखं उठलं का सकाळपासून संध्याकाळपर्यंत नुसतं cut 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 सगळं काम करायचं मी, आणि एवढं भोगायचं पण त्यांचं.
कसं झालंय तोंड बघितलं का जरा? कशी होती लग्नाच्या आधी? आ आणि काय सुख दिलं ग त्यांनी? तरी म्हणत होते मी आधीच नको करू म्हणून त्याच्या बरोबर लग्न. लई कांदा आला होता लग्न करायचा, काय तर म्हण लव्ह मॅरेज करायचे, लव्ह मॅरेज. हा आता भोगा कर्माचे फळ. अजिबात त्याच्याकडे जाऊ नको आता, कळलं का? असा वकील लावते ना चांगला आणि असा खोटा रवी ना, मग बघते त्याच्याकडं. लय माझला काय माझ्या लेकराला त्रास द्यायला, काय लेकरू काळ करून सोडले त्यांनी. हलकट वाहनाचा दलिंदर कुठला. पैसे तरी आहेत का त्याच्याकडं?
काहीच नाही, भिकाऱ्यावाणी आहे.
आ
मला म्हटलं लग्नाच्या आधी असं आहे तसं आहे म्हणून मी फसले त्याच्या बोलण्यावर. मला काय माहिती एवढा भिकारी आहे तो.
तू काहीच काळजी करू नको, डायरेक्ट सोड चिठी आता, डायरेक्ट सोड चिठी, काहीच गरज नाही.
मला तेच वाटतंय, मलाही तसंच वाटतंय. सोडचिठ्ठी देऊन टाकवा तो आणि त्याचा पोरग.
हा
ते पोरग पण नकोय मला.
नको दे.
सारखं त्यांनी सुद्धा मला वैताग सारखं बापासारखंच आहे, काहीच बदल नाही आहे दोघांमध्ये.
ए अरे काय लावलं तुम्ही? हा
काय लावलंय?
अरे तू तरी तिला नांदून देशील का नाही?
हो तुम्ही ग बसा, नांदून देशील का नाही तुम्हाला कळतं का?
अरे तू तर अरे तू तर तिला स- कान भरून भरून तिचं वाटोळं केलं.
काय केलं मम्मीने वाटलं?
कायचं वाटोळ केलं मी तिचं?
अरे तुझे कान भरले,
काय काम नाही भरले
तुम्ही ग बसा, तुम्ही ग बसा.
नवरा बायकोच्या मध्ये तिने लावून दिली.
आले मोठे सांगायला, हा लय शाने सांगायला.
अरे तुझ्यामुळेच हे सगळं घडलंय.
तुम्ही ग बसा हो, तुम्हाला काय कळत आहे? कळत का तुझ्या बापाला काही?
तुला किती वेळा मी सांगितलं की त्यांच्या प्रपंचाच्या मध्ये तू कालू नको कालू नको, तू ऐकत नाही.
तुम्ही गप बसा म्हणलं ना, मी करणार आहे सगळं.
हे असंच केलंय.
गप बसा, आवाज बंद करा, अजिबात बोलू नका.
आणि हे हे तुझ्या या बोलण्यामुळे याच्यामुळेच हे सगळं घडत आलंय आतापर्यंत.
माझं लेकरू काय झाले, माझ्या लेकराचे काय हाल झाले हे दिसत आहेत का कुणाचा?
अरे कुठंतरी समजून घ्यायला पाहिजे, तिला समजून सांगितलं पाहिजे, हे तू सोडून देते आणि तिला उलट तिचे उलटे कान भरी.
तुम्हाला म्हणलं ना मी, मला माहिती सगळं, तुम्ही शांत बसा म्हणून.
काय माहिती अरे तिच्या प्रपंचाचं वाटोळं केलं तू, आणि काय माहिती तुला?
हो तुम्ही का बसा. काय केलं हो तुम्ही लेकरासाठी?
अरे गप असं नाही, तूच ऐक थोडं, तूच ऐक.
हो तूच ऐक थोडं म्हणे.
तिच्या प्रपंचाचं वाटोळं तुझ्यापासून होतंय.
हो
तू फूस लावायची बंद कर, तिचं कुठंतरी होऊ दे व्यवस्थित.
आवाज जा, तोंड बघा आरशात म्हणे प्रपंचाचं, इथं माझंच वाटोळ झालंय.
अरे नवरा बायकोची मन मिळून दिली पाहिजे आपण, त्यांच्यात कलह करून आपलं काय भेटणार आहे?
हा आला मोठा सांगायला.
हम्म.
आतापर्यंत कुठं होता का तुझा बाप? आणि काय समजून सांगितलं हो तुम्ही लेकराला?
हे हेच तो आजपर्यंत ऐकलं नाही. जाऊ द्या आता, मी काय सांगत नाही, बोल तुमचं काय असेल तसं चालू द्या, चलू द्या तुमचं काय असेल.
हा हा निघा निघा तुम्ही, व्हा घरात, घरात व्हा घरात,
मी परत बोलणार आहे नाही, तुमच्या मध्ये पडणार आहे.
अहो घरात व्हा इकडं.
ते ऐकत आहेत कधी? काय तू त्यांच्या नादी लागली?
निघा तर नुसतं गाव हुंदडायला लागत त्याला, नालं ट्याव ट्याव बोलायला. काय केलं ग त्यांनी? हे बघ तू काहीच काळजी करू नको, चांगला वकील बघू, सोड चिठ्ठी देऊ, तुझं दुसरं लग्न लावून देऊ. ह्याच्या काय नाकात मोती मग, त्याच्या काय नाकात मोती?
दुसरं लग्न?
बेकार वाहनाचं कुठलं काय हाय का त्याच्याकडं पैसा ना अडका ना जमीन ना जुमला. घर बी तसलं खोपडाचं राहतंय. हा घर तरी हाय का धडाचं पत्र्याचं तर घर आहे ते. माझ्या लेकराला आता बी कुणी बी मस्त स्थळ बघून देईन मी, कुणी बी येईना असं उभा राहील का मी करतो मी करतो म्हणून. तू काळजी करू नको. हा त्याच्या काय नाकात मोती, त्याला दी सोड चिठी. आला लय माजरा. बर चल बर तू घरात, तुला खायला करते तुला.
मम्मी गेली तर मला करमत नाही, भूक पण लई लागली. पण पप्पा पण आता घराला कडी लावून कुठे गेलेत काय माहिती, काय खायला आणतात का नाही काय माहिती. पार्सल काहीच नाही.
काय रे साई, काय करतो?
मला मम्मी गेली, मला करमत नाही.
जेवला का?
नाही.
का रे?
भूक भूक लागली खूप. घरात मम्मी नाही, मग कसं जेवू मी एकटा?
चल आमच्या घरी, माझ्या मम्मी स्वयंपाक केलाय, चल आमच्या घरी जेवायला चल.
थांब, पप्पा नेऊन पप्पा पण येते माझ्यासोबत.
चल बाहेर काय करतो इथं?
भूक लागली पप्पा.
नको कटकट करू. इथं आधीच तुझ्या आईने लय डोकं पकवलंय माझं. काय भूक लागली तुला? सारखं काय खातो रे? हा, भूक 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 करतो सारखं. ए पूजा,
पप्पा मम्मी कुठे जावं घरात? मम्मी नाही गेली. मला करमत नाही, तुम्हाला करमणार नाही. भूक पण पा भूक भूक पण लई लागली.
खरे रे तुझं,
चला आपण मम्मीकडे जाऊन येऊ. तुम्ही दहा रुपयाला आपलं कसं होईल?
खरे रे तुझं, खरे. तिच्याशिवाय माझं बी लय जीव तुटकतो रे, लय तुटकतो.
चला मग आपण एकदा जाऊन येऊ तिकडे.
पण आता
हो.
जा तुम्ही दोघं, तुमची मम्मी तुझी मम्मी लगेच येईल. जा तुम्ही दोघं.
चल, तुला भूक लागली ना, तुला खाऊ घालतो काहीतरी, चल.
हो.
अगं पूजा.
कोण आहे?
हो सासूबाई नमस्कार.
बोला,
पूजा कुठे आहे?
काय करायचंय?
काय नाही, तिला न्यायला आलो होतो.
कशाला?
आता तीन दोन तीन दिवस झाले होते इकडंच आहे.
हो मग
त्या लेकराला बी नाही करमत तिच्याशिवाय,
बसू नका त्याच्यावर. हा मग
तर न्याय न्यायचं होतं तिला घरी.
हम्म. काय गरज आहे तुम्हाला माझ्या लेकीची?
त्याची तसं नाही, पण तिच्याशिवाय काय आमचं तरी.
नाही नाही, जमणार नाही. इतका त्रास दिलाय ना, आता काही जमणार नाही. तुमचं तुम्ही पाहून घ्या. ते लेकरू बी तुमच्याकडेच ठेवा, तुमचं लेकरू बी नको आम्हाला.
अहो असं काय करताय सासूबाई, त्या लेकराची आई येते.
आजी तर नवरा करून दिला तेच तिचं झालं नाही तर ते दुसऱ्याचं लेकरू काय होणार आहे तिचं? हा तुम्ही आलात मोठे सांगायला.
अहो असं काय बोलताय तुम्ही, जन्मदाती आई येते त्याची, जन्म दिलाय तिने त्याला. चुकीचं बोलतायत तुम्ही हे.
नाही नाही, आम्हाला सोडचिठ्ठी पाहिजे, ती येणार नाही.
काय सोडचिट्टी?
हो.
अहो, हे बघा, तुम्ही असं वेड्यासारखं काही करू नका. सोडचिठ्ठी वगैरे ही काय आपली पद्धत आहे का?
नाही नाही, आम्ही सगळं केलेलं आहे, तुम्हाला सही करून पाठवून देऊ. जा तुम्ही, नका थांबू इथं.
ऐका ना, पाय पडतो तुमच्या.
नाही नाही, ते पाया बिया काही पडू नका, एवढी काही मोठी नाही मी. जा.
ऐका, हे बघा,
नाही नाही नाही, चला. नाही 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 नाही, तुम्ही निघा निघा, चला लगेच.
ती आयुष्य आहे हो माझं, मी नाही जगू शकत तिच्याशिवाय. पूजा ऐक ना, पूजा चल ना घरी प्लीज.
कोणत्या घरी आणि कोणाचं घर?
अगं आपल्या घरी, आपल्या घरी.
मला यायचं नाही तुमच्या घरी.
अगं असं का करते? ऐक ना, पाय पडतो बाई तुझ्या, चुकलं माझं.
ते मला नका सांगू. आता बरोबर बायकोची आठवण आले तर आले काय? भांड्याच्या वेळेस कुठं गेलो होतं? मग मी यांना सांगून दे, मला यांचं तोंड पण बघायची इच्छा नाही म्हणून.
अगं अगं संसार आणि आयुष्य म्हणलं की काय भांडणं होत नाहीत का? भांड्याला भांडं लागतच.
नाही जायचं ना तुला, तुझ्या मनाच्या विरुद्ध काहीच होणार नाही.
नाही जायचं मला.
चला तुम्ही.
ऐका ना सासूबाई, तुम्ही का पडताय पण आमच्या आत?
नाही नाही नाही, काय ऐक,
हा, तुम्ही का आगीत तेल ओतताय?
आगीत काय त्याला वतायचं? लेके माझी कशी फुलासारखी दिल ती. हा तुम्ही पार ते कोमेजलेलं फुल करून टाकलं त्याला.
अहो तुम्हाला तुमच्या लेकीची काळजी, पण लेकीच्या लेकाची काळजी नाही का? हा, तुला पण नाही का त्या लेकाची काळजी? काय होईल त्याचं तोंड?
ते तो मुलगा तुमचा आहे, समजलं ना? सांभाळा त्याला, कसं सांभाळणार आहे तुम्ही?
अगं तो जन्म दिलाय त्याला, काय बोलती तू?
आधी नाही चांगलं सांभाळता येत आणि पुन्हा येतो तोंडवर करून माफी मागायला.
अहो पण असं असं करून कसं चालेल? अहो, त्यानं जन्म दिलेला आहे ते त्या लेकाला, त्याचे काय हाल होतील?
बस करा तुम्ही, ते काही ऐकायचं नाही. आम्ही चांगला वकील केलेला आहे, सगळे कागदपत्र ते झालेले आणि आम्ही आमच्या सह्या करून तुम्हाला पाठवून देऊ, त्याची बी तरतूद करू आम्ही, पण ती तुमच्या घरी येणार नाही. तुम्ही निघा आपलं.
तुम्हाला पोर खेळ वाटतोय का सासूबाई?
तुम्हाला काय वाटू, कशाला डोकं लावताय? मी म्हंटल ना एकदा नाही यायचं म्हणून, जा इथून आता.
समजलंय ना आता काय तिच्या मनात?
अहो मच माझं मी मान्य करतो, मी चुकलो, मी खूप स्वप्न दाखवले तिला, पण तेवढेच प्रयत्न पण करतोय ना, थोडं समजून घेत जा ना तुम्ही समोरच्या माणसाला पण. अहो घटस्फोट म्हणजे काय तुम्हाला पोरखेळ वाटतो का? हा, काय होणार आहे तिचं घटस्फोट घेऊन? हा, काय करेल एकटी बिचारी आयुष्यभर?
त्याचं काय आहे ना, तुमच्यासोबत घटस्फोट झाला ना, मी माझ्या लेकराचं दुसरं लग्न लावणार आहे. तुमच्यासारखं दळिद्रीच्या घरात पडली ना ती, तिचं नशीब फुटलेलं आहे, कळलं का? तर तू निघा आता, चालेल, चल चल चल.
ठीक आहे, आता तुमचा निर्धार झालाच आहे.
वैतागवाडी. हा निर्लज्जवानी येत्या तर माफी मागायला पुन्हा त्रास देते आधी लेकराला. काय झालं बे माझ्या लेकराचं? तू अजिबात काळजी करू नको. चांगला नवरा बघून देते मी तुला, ह्याच्यापेक्षा किती काही चांगला पैशावर.
ओ जावई बापू, राम राम.
शास्त्री बुवा नमस्कार. पूजाला घ्यायला आलतो, पण सासूबाई म्हणतात पाठवणार नाही.
बर, अरे ती तशीच खडूस आहे, आयुष्यभर तिने मला असंच केलं तर तुला काय करणार आहे ती?
अहो पण काडेमोड घेणं हा काय पर्याय झाला का?
हे बघ, हा बरोबर आहे ना. आणि हे बघ, एक लक्षात ठेव, तू काही झालं तरी समजोत्याने घे. तुम्हाला दोघांना प्रपंच करायचा हे हिचं काही नाही. तू आणि आमची छोकरी हे दोघांनी तुम्ही समजून घ्यायचं. आणि मला एक कळलं की थोडा वाम मार्गी लागला, तू प्यायला लागला असं कळलं. हम्म, हे बघ, पिऊ बिऊ नको आणि ह्या मार्गाला जाऊ नको.
अहो ते
होत सगळ्यांच्या घरोघरी मातीच्या चुली आहेत, पण जर बायकोने त्रास दिला म्हणून आपण प्यायला लागायचं हे करायचं नाही कधी.
नाही, चुकलं माझं.
थोडं तू समजून घ्यायचं, तिला समजून सांग. तुम्ही दोघांनी जर सुधरून घेतलं तर तुमचा प्रपंच होईल, नाही तर हे माझ्या बायकोच्या नादी लागून आहे ना ती तिला फूस लावती आणि तुलाही वाम मार्गी लावीन. हे काय घडू देऊ नको.
नाही, चुकलं माझं सगळं.
आणि सोन्यासारखं लेकरू आहे, त्याची थोडी काळजी घे. सगळा मार्ग निघाल यातून. थोडा संयम ठेव आणि जास्त भडकू नको, काही जास्त बोलू नको.
ते बघा.
आणि एक तर काही झालं तरी सासूपासून तिला बाजूला तोडल्याशिवाय तुला पर्याय नाही, हे मी मी सांगतो बाबा. मी तिचा वडील आहे तरी मी हे सांगतो.
अहो पण आता मी तरी काय करणार आहे? खूप फूस लावली हो सासूबाईंनी तिला.
आहे ना, बरोबर आहे ना?
वकील बघितलंय, काय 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 कुटाने केले त्यांनी.
काय नाही काय नाही, सगळं व्यवस्थित होईल. तू थोडं शांततेने घे आणि वाम मार्गे अजिबात जाऊ नकोस.
नाही, हे बघा, तुमच्याकडनं खूप अपेक्षा आहेत. मी तुमच्या पाय पडतो, कृपया करून सगळं मिटवा.
हे बघ, तू खूप चांगला आहेस रे, सगळंच ठीक आहे, पण हे फूस लावल्यामुळे सगळं घडतं, हे घडू देऊ नको. आणि तू थोडं शांततेने घे, बस तुला एवढंच सांगणं आहे माझं.
ठीक आहे, मी येतो, पण काहीतरी मार्ग काढा.
हा, काढ, आपण मार्ग काढू त्यातून, थोडं शांततेने घे, काढू मार्ग. हम्म, आणि प्यायच्या नादी लागू नको, जा.
हे सगळं घडतंय तर बरोबर घडतंय का? आई म्हणते फारकत घे, मुलाचं कसं होईल? नवरा पण दारू प्यायला लागला, मग काय करू काही समजत नाही मला. आईचं ऐकू का नवऱ्याचं? या दोघांमध्ये माझ्या मुलाचं काय होईल? काय करू काही समजत नाही.
काय रे पूजा, लय टेन्शन मध्ये बसले.
काय नाही, बस ना.
का- काय झालं? लय विचार आहे.
काय नाही रे, नवऱ्यासोबत भांडणं झाले होते, आले इकडं. तर आई म्हणते आता फारकत घे, दुसरं लग्न कर.
अरे लग्न करायचं हा काय मार्ग आहे का? भांडणं झाले म्हणजे?
मला तेच समजत नाही रे, काय करू. मुलगा आहे मला, त्या मुलाचं कसं होईल? त्याला कोण सांभाळेल?
अरे त्याचा तरी विचार करायला पाहिजे होता आईने ना. मग आई काय म्हणते आता?
आई तेच म्हणते ती दुसरं लग्न कर, त्याला दे सोडून, काय त्याच्याकडं. आणि आमचे पण सारखे भांडणं होतात रे, एक दिवस झाला का दुसऱ्या दिवशी आहेच भांडण.
अरे अरे भांडणं कोणाचे चालू नाही तर, पण हे काय असं निघून येणं हा काय मार्ग आहे का त्याच्यातून?
मग तुझा काय विचार आहे मग?
मला ते समजत नाही रे, काय करू, आईचं ऐकू का नवऱ्याचं ऐकू, काय डोकं चालणार नाही माझं.
अरे आई आज सांगून मोकळी होईन, पण तुला परपंच करायचा आहे, मुलगा आहे लहान. आणि आणि हे कोर्ट कचेरी हे करून का- हे होत असतं का, परपंच होत असतो का?
त्याचा चेहरा डोळ्या पुढे येतोय रे माझा.
अन घटस्फोट घेऊन तुझं आयुष्य कडल जाणार आहे का?
नाही जाणार.
मग ह्याच्यातून काहीतरी मार्ग काढ काढावा लागणार. तुझी काय इच्छा आहे मला सांग बरं.
माझी इच्छा काय आता, मला मुलाशिवाय करमत नाही रे. किती दिवस झाले इकडे चालले मी. तो बिचारा कसा खात असन, राहत असन, त्याला माझी आठवण येत असन. मला माहिती तो रडत आहे, मी येताना मला आठवतं अजून, माझ्या माग माग आला होता, माझा हात पकडला होता, त्याला ढकलून मी निघून आले.
बरं आहे ना, तू काय टेन्शन नको घेऊ, आपण मी मार्ग काढू आपण दोघं मिळून ह्याच्यातून. पण तुला जायचं आहे ना तिकडं?
जावं जावंच लागणार आहे मला माझ्या मुलासाठी.
बरं चालतंय, आपण ह्याच्यातून मार्ग काढू, मी पाहतो सो. आणि घटस्फोट झालाय का नाही झाला अजून?
नाही झालं, आईने सगळं केलंय रे, आता एक दोन दिवसात येईन डॉक्युमेंट सगळे.
अरे जाऊ दे, काहींचा घटस्फोट होऊन परत पण एकत्र राहते ते परत येऊन जाऊ दे, काय होत नाही, आईने करू दे, पण तुझी इच्छा आहे ना, चालतंय बा पाहतो मी, तू काय टेन्शन
पण आईला कसं सांगू मी आता परत ती मला.
आईला सांगू समजून, तू नको टेन्शन घेऊ, मी पाहतो, मग आपण जाऊ.
बर हा
येऊ का?
हो.
काय नको टेन्शन घेऊ आता.
बरं माझी मम्मी मम्मी
कसं आहेस बाळा तू?
बरा, मी जेवलो नाही तू गेल्यापासून.
रडू नको, आले ना मी. पप्पा कुठे आहे?
पप्पांचं काय केलं नाही, पप्पा चार दिवस त्या गोधडीवर पूर्ण तू गेल्यापासून गोधडीवर तिच्या करून आम्ही स्वराच्या करून चपाती भाकर आणतो, खाऊ घालतो परत.
काय? रडू नको, रडू नको, चल बरं पप्पांकडं. उठून.
पप्पा, मम्मी आली.
पूजा,
काय झालं?
आलीस तू? मला माहिती होतं तू येशील, मला विश्वास होता तू शंभर टक्के येणार. काही नाही, थोडासा बीपीचा त्रास होतोय, डॉक्टर म्हणले ऍडमिट व्हा, पण नाही झालो. पैसेच नाही ना, करणार काय. बाकी बरं झालं तू आलीस, तुझ्याशिवाय चैनच पडत नव्हता ग. हे कोण आहेत पाहुणे?
ते मी लग्न केलं म्हणून म्हटलं की तुम्हाला शेवटचं भेटावं म्हणून मुलाला आणि तुम्हाला. आता काय
अगं मग लग्न केलं तर कशाला आली मग इथं? कर संसार कर तुझं सुखाने, आमचं काय. आणि मी जर माझं काय बरं वाईट झालं तर ह्याच्याकडे लक्ष द्यायला घेऊन जा तिकडं तुझ्याकडं. पाहुणे सांभाळताल माझ्या लेकाला, तुमचं लेकरूच म्हणूनच सांभाळा.
एवढी काळजी वाटत होती तर मग हे असं नव्हतं ना काय काढून नव्हतं ना द्यायचं बांधणं करून.
अहो तीच गेली स्वतःहून. भांड्या
स्वतःहून गेली मग त्याला काही कारणच असेल ना, फक्त टाळी एका हाताने वाजत.
चुकलं आमचं, आता काय मरणाच्या दारात टेकलोच आहे, आता काय संपलं आयुष्य आपलं.
आता चुकी तर कळाली ना तुम्हाला,
कळाली चांगलीच कळाली, कळाली आणि पोळाली पण चांगली मनाला.
मग आता काय इच्छा आहे तुमची?
आता काय इच्छा असणार आहे, जायचं भगवंताच्या दारात.
आणि बायको?
आता ती तुमची झाली ना, जाऊ दे, आपण सुखानं संसार करा. तशी खूप चांगली आहे ती.
आम्ही काय लग्न बिग्न नाही केलेलं, ती माझ्या आत्याची मुलगी आहे. पण तुम्हाला ही चूक कळावं ना म्हणून तिने सांगितलं की लग्न केलंय म्हणून.
असं होय, चूक तर केव्हाच कळाली, ज्यावेळेस तू दारातून गेलीस ना तेव्हाच कळालं आता आपलं काय खरं नाही. अगं काही साध घड्याळ कुठं सापडले नाही तरी तुला आवाज द्यायचो, पूजा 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 सारखं पूजा, मग लक्ष द्यायचं तू घरातच. जीव खूप तुटायचा का तुझ्याशिवाय.
आता कळाली ना तुम्हाला तुमची चूक, मग इथून पुढे चांगलं परत नवीन संसार करू आपण. भांडणं नको, तणणं नको. आणि हो, मी आईकडे पण जाणार नाही.
तू पण सांभाळून घेत जा.
माझा मूल आणि माझा संसार बस, याच्याशिवाय मला दुसरं काहीच नको. चला आपण दवाखान्यात जाऊन येऊ.
नको अगं जाऊ दे,
नाही नाही, चला दवाखान्यात जाऊन. तब्येत पा कशी झाली तुमची, घे यांना. चल चल बा, चला.
आणि आता इथून पुढे लक्षात राहू द्या, किती वाद झाला तरी घरगुती मिटवा तुम्ही, समजून घ्या एकमेकाला.
चल.
काय जावं बरं नाही वाटत का?
थोडी तब्येत ठीक नाही, होईल बरं.
ते दवाखान्यात घेऊन चालले मी त्यांना.
थांबा जाऊ आपण. बघ तुला सांगत होतो ना की तू असं वागू नको, हे तुझ्यामुळं सगळं घडलं, आता तरी समजून घे. आणि जर परत ह्या पद्धतीने वागली ना तर दांड आहे मी आहे. वागशील का अशी परत? परत आहे ना यांच्यामध्ये विष अजिबात कालवायचं नाही. बघ त्यांची मन जुळली आले का नाही ते जागेवर, झालं का नाही नीटनेटका प्रपंच? हे आपण समजून आपण समजून घ्यावं लागतं, त्यांना समजून सांगावं लागतं, आपण फूस लावायची.
अहो नाही, हात काय जोडताय सासूबाई, मोठ्यात तुम्ही माझ्यापेक्षा. जाऊ द्या, झालं गेलं ते झालं, आता द्या सोडून. पण पूजा, आपली गाठ नक्कीच स्वर्गात बांधलेली आहे, म्हणूनच आज आपण परत एकत्र आलोय. आणि मला विश्वास होताच तू येणार, तू परत येणार. माझं मन कुठंतरी एका कोपऱ्यात सांगत होतं की नाही, ती येणार आहे आणि ती पुन्हा आपल्याला सावरून घेणार आहे. बरं झालंस तू आली, खूप खूप आभार आहे तुझे.
नाही, माझंही चुकलं, मलाही माफ करा तुम्ही.
बरं आता लेकराकडे पहा आणि आता सुखी संसार करा. पूजा, चल यांना दवाखान्यात घेऊन जाऊ, चला.